सोळा वर्ष वयातील साधक कुमारी विशाखा विजय गोठी हिने निरंकार नऊ दिवसाचे उपवास तर साधक सौ आकांक्षा कपिल चोरडिया यांनी निरंकार पंचवीस दिवसाचे उपवास करण्याची साधना केल्याबद्दल जैन समाजाच्या वतीने या साधकांची शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत शेकडो जैन धर्मीय महिला, पुरुष, आबालवृद्ध सहभागी होते. मलकापूर येथे दरवर्षी चातुर्मास कालावधीत जैन समाजामध्ये महिला व पुरुष अनेक जण तपश्चर्या अर्थात निरंकार उपवास साधना करतात. यावर्षी जैन समाज चातुर्मास निमित्त लाभलेले जैन गुरु महाराज परमपूज्य अक्षय श्री आकाशजी महाराज व त्यांच्यासोबत असलेले तिन्ही महाराजांच्या चातुर्मास प्रवचनानिमित्त झालेल्या उद्बोधनातून प्रेरित होऊन अवघ्या सोळा वर्षीय कुमारी विशाखा विजय गोठी हिने निरंकार नऊ उपवास तर सौ आकांक्षा कपिल चोरडिया या साधकाने आतापर्यंत पंचवीस दिवसाचे निरंकार उपवास केल्यामुळे जैन समाजातून या दोन्ही भाग्यवंतांची शोभायात्रा काढून त्यांचे कौतुक केले. ही शोभायात्रा साधकांना रथामध्ये बसून शहरातील मुख्य चौकातून काढण्यात आली. शोभायात्रा महावीर भवन या ठिकाणी गेल्यावर आत्मानंद दरबार या ठिकाणी जैन गुरूंचे प्रवचन व आशीर्वाद सोहळा पार पडला. यावेळी जैन समाजाकडून महाप्रसादाचे वितरण करण्यात आले.
इस प्रकार से सोलह घंटे पेट को आराम दिया जाए तो हमारे भीतर के माइक्रोजोन सेल्स जो होती है वो भीतर का सारा कचरा साफ करने लगती रहती है, और वो कचरा साफ होता है तो टॉक्सिन साफ होते हैं। टॉक्सिन साफ होते हैं तो कई बीमारियों से छुटकारा हो जाता है। केवल रात्रि भोजन के त्याग से ही इतना हो जाता है। सोचिए, उन माइक्रोजोन को चांस दिया जाए पूरी सफाई का, जैसे दिवाली पर सफाई करते हैं ना घर की, ऐसी सफाई का चांस साल में एक बार अपने पे, पेट को दे देना चाहिए, जैसे आकांक्षा ने दिया है।